सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागातील विद्युत यंत्रणा सक्षम करण्यासाठी वीज वितरण यंत्रणेकडून आराखडा मागवण्यात आला असून राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून जिल्ह्यातील वीज यंत्रणा सक्षम करण्यासाठी शंभर ते दोनशे कोटींपर्यंत निधी पॅकेज उपलब्ध करून देऊ असं आश्वासन पालकमंत्री नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलं आहे. राणे म्हणाले, सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेल्या चार दिवसात झालेल्या मुसळधार पर्जन्यवृष्टीमुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागात वीज वितरण यंत्रणा खंडित झाली होती. वीज यंत्रणेच्या कामकाजाबाबत तसंच वीज कर्मचाऱ्यांना अनेक तक्रारी आपल्याकडे प्राप्त झाल्या असून जिल्ह्यातील पावसाळ्यापूर्वीची कामं मार्च एप्रिलपर्यंत पूर्ण होणं आवश्यक होतं, परंतु वीज वितरण अभियंत्यांच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे जनतेला काही दिवस काळोखात राहावं लागलं आणि याची दखल घेऊन राज्याचे ऊर्जामंत्री हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे याचं गांभीर्य वितरणाच्या अधीक्षक अभियंत्यांसह अधिकाऱ्यांनी घेतलं पाहिजे. ग्रामीण भागात अनेक गावांमध्ये पोल बदलणं तसंच नादुरुस्त विद्युत वाहिन्या आहेत. भूमिगत विद्युत प्रणाली येत्या डिसेंबरपर्यंत पूर्ण होणार असल्याचं नितेश राणे यांनी सांगितलं आहे.